Audio Jungle.
Lok Sabha मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी भारत निवडणूक आयोगातर्फे विविध उपक्रम जिल्हाधिकारी रुचेश जयवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. त्याचाच परिणाम म्हणून कळमनुरी विधानसभा मतदारसंघात सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रशांत खेडेकर, तहसीलदार वाघमारे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार विलास तेलंग यांच्या नियंत्रणात असलेल्या पथकाने मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी केलेल्या प्रयत्नामुळे कळमनुरी तालुक्यातील भाटेगाव येथे 18 एप्रिल रोजी आधी मतदान नंतर कन्यादान असे म्हणून भाटेगाव मतदान केंद्रावर नववधू सोनू अवधूत हाके हिने अगोदर मतदानाचं कर्तव्य बजावले आणि नंतर लग्न मंडपात आली. तसेच कोंडूर येथे रेखा सुभाषराव देशमुख या नववधूने आधी मतदान करूनच विवाह मंडपी हजेरी लावली. यासाठी कोंडूर येथील सरपंच राजकुमार पतंगे, पंचायत समिती सदस्य बाळू पतंगे यांनी मतदान जनजागृती करून नववधूकडून मतदान करून कोंडूर ग्रामस्थांपुढे एक आदर्श मांडला. तसेच सालेगाव येथे डॉक्टर LD Kadam व डॉक्टर स्मिता कदम यांनी आधी मतदान नंतर पाणी फाउंडेशनच्या कामात श्रमदान केले. तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी प्रत्येक घरोघरी जाऊन दिव्यांगांसाठी केलेल्या मतदान जनजागृतीमुळे दिव्यांगांनीही उत्स्फूर्त मतदान केल्याचे चित्र कळमनुरी मतदारसंघात बघायला मिळाले. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत खेडेकर, तहसीलदार वाघमारे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार विलास तेलंग यांनी केलेल्या प्रयत्नामुळे कळमनुरी विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 61% मतदान झाले. गुलाब भालेराव, STAR NEWS, Hingoli.